नमस्कार मित्रांनो, Vm all news या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. चला तर आजचा व्हिडिओ पोलीस भरती या विषयावर आहे मित्रांनो. भरपूर मित्रांच्या कमेंट आल्या होत्या, पोलीस भरती कधी होणार आहे. चला तर आज पाहूयात त्याची जाहिरात काय आली आहे ते. जळगाव जिल्ह्यामध्ये 128 पदांची भरती होणार आहे पोलीस भरती मित्रांनो. पण याआधी तुम्ही जर का नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करूया आपण. जळगाव जिल्ह्यात होणार 128 जागांसाठी पोलीस भरती. लोकमत न्यूज या पेपरमध्ये ही जाहिरात आलेली आहे बघा मित्रांनो. जळगाव आंतरजिल्हा बदलीने जिल्ह्यात बदलून येणाऱ्या 115 कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव बरगळला आहे मित्रांनो. त्यामुळे या वर्षभरात जिल्हा पोलीस दलात 128 जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. भरती होणार असल्याने तरुणांमध्ये उत्साह निर्माण झाला होता बघा मित्रांनो. आंतरजिल्हा बदलीचा प्रस्ताव बरगळल्याने कर्मचाऱ्यांमध्ये निरुत्साहाचे वातावरण आहे. आंतरजिल्हा बदलीने पदे भरण्याबाबतची कारवाई 7 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करून उर्वरित पदांची गणना भरती प्रक्रियेसाठी करण्याबाबत पोलीस महासंचालकांनी तेथील ठाण्याला आदेश दिलेले होते मित्रांनो. त्यानुसार तत्कालीन पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी जिल्हा आंतरजिल्हा बदलीवर 115 जणांनी स्वीकृती दिलेली आहे, परंतु ते रुजू झालेले नाहीत. त्यामुळे 115 पदे रिक्त आहेत बघा मित्रांनो. त्या 115 पदाचीच भरती होणार आहे मित्रांनो. आणि त्याशिवाय पोलीस घटकातून इतर पोलीस घटकात आंतरजिल्हा बदलावर 13 जण कार्यमुक्त करण्यात आले आहेत. 115 व 13 असे मिळून 128 रिक्त पद झालेले आहेत मित्रांनो. आणि संवर्गनीय माहिती पोलीस अधीक्षकांनी अप्पर महासंचालकांना पाठवलेली आहे आणि त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात ही 128 जागांची भरती होण्याची शक्यता आहे बघा मित्रांनो. सध्या तर भरती होणार नाही मित्रांनो, ही डायरेक्ट नोव्हेंबर महिन्यात भरती होणार आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये मेगा भरती पण होणार आहे याची शक्यता आहे बघा मित्रांनो. पोलीस महासंचालक कार्यालयाकडे पाठवण्यात आलेल्या प्रस्तावानुसार अनुसूचित जाती 26, अनुसूचित जमाती 7, ESEBC 15 व खुला 70 या संवर्गनिहाय भरती होणार आहे बघा मित्रांनो. त्यात खुल्या जागेतील आरक्षण असे सर्वसाधारण 18 जागा, 29% महिला, 21-30% खेळाडू, 5% प्रकल्पग्रस्त, 5% भूकंपग्रस्त आणि 1-2% माजी सैनिक, 11%, 15% अंशकालीन पदवीधर 4-5%, पोलीस पाल्य 2%, 3% गृहरक्षक दल 4-5% व अनाथासाठी 1% म्हणजे एवढं ते प्रवर्गनिहाय आरक्षण म्हणजेच कास्टनुसार आरक्षण आहे बघा मित्रांनो. ह्यानुसार ही पोलीस भरती ह्या जळगाव जिल्ह्याची होणार आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती समजली असेल मी आशा करतो. जर समजली नसेल तर प्लीज व्हिडिओ स्टॉप करा आणि संपूर्ण माहिती तुम्ही पण वाचून घ्या, तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. तर मित्रांनो अभ्यास करायचा बिलकुलही सोडू नका, कारण पोलीस भरती हे होणार आहे आणि आपल्यासाठी मित्रांनो ज्यांचा अभ्यास नव्हता, कारण चांगलं झालं हे तर नोव्हेंबरमध्ये गेले ते एक प्रकारचं वाईट पण चांगलं पण आहे मित्रांनो, कारण की आपलं फिजिकल आउट ऑफ होतं मित्रांनो आणि MPSC pattern असल्यामुळे संपूर्ण MPSC विद्यार्थी यामध्ये उतरणार बघा मित्रांनो. त्यामुळे आधी अभ्यास करायला वेळ भेटलेला आपल्याला, त्यामुळं तुम्ही संपूर्ण अभ्यास करून घ्या मित्रांनो, त्याशिवाय पर्याय नाही. जर अभ्यास केला तर नंबर लागणार आपला मित्रांनो, नाहीतर नंबर लागणार नाही आहे. फिजिकल आपण आउट ऑफ मारू शकतो मित्रांनो, पण पहिल्यांदा लेखी होणार असल्यामुळं लेखीला तुम्हाला तसेच आउट ऑफ मार्कच घ्यावा लागणार आहेत. त्यासाठी अभ्यास करणं महत्त्वाचं आहे आणि शारीरिक चाचणी पण करणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. शारीरिक चाचणी पण करा आणि अभ्यास पण करा, अभ्यास सोडू नका मित्रांनो. भरती ही नोव्हेंबरमध्ये 100% म्हणजे होणारच आहे, ह्या पत्रकातून असं कळतं आहे मित्रांनो. आणि बरेच जणांचे कमेंट आले होते मला, सर खोट्या अफवा करू नका. तर बघा ही मित्रांनो लोकमत या पेपरमध्ये जाहिरात आलेली पहा, तर तुमच्यासमोर सबूत आहे बघा मित्रांनो. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर, नाहीतर तुम्ही चेक करू शकता जळगावचा पेपर. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, गुड बाय.